Hello friends, welcome to my mini vlog. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हायपोथायरॉइडिझममध्ये, म्हणजे असा थायरॉईड ज्यामध्ये वे वेट गेन होतं, त्यामध्ये काय अवॉइड केलं पाहिजे हे सांगत आहेत. So friends, first of all तुम्ही जे क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स असतात, जसं की फुलकोबी, पत्ताकोबी, मुळा, हे व्हेजिटेबल्स तुम्ही अवॉइड केले पाहिजेत. त्यानंतर फ्रेंड्स, तुम्ही जे सोयाबीन असतं ते खाणं अवॉइड केलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही जे स्टोन फ्रूट्स असतात, जसं की आपला मँगो झाला म्हणजे आंबा, त्यानंतर पीचेस, प्लम्स, चेरीज, ॲप्रिकोट्स हे फ्रूट्स खाणं तुम्ही अवॉइड केलं पाहिजे. फ्रेंड्स, तुम्ही जी व्हाईट शुगर असते म्हणजे शुगर, साखर कम्प्लिटली बंद केली पाहिजे. ग्लुटेन फ्री तुम्ही जेवण करा आणि कोणतंही फूड जे असेल ते ग्लुटेन फ्री खा. त्यासोबत तुम्ही मिलेट्समध्ये ज्वारी, बाजरी, रागी हे खाणं बंद करा. कॉफी पिणं बंद करा. घ्यायचा तर एक टाईम चहा घ्या आणि त्याचसोबत तुम्ही बिस्किट, पास्ता, पिझ्झा, ब्रेड हे खाणं कम्प्लिटली बंद करा. आणि याचसोबत फ्रेंड्स, तुम्ही दहा हजार पावले ॲटलिस्ट डेली वॉक करा, एक घंटा योगा करा आणि झुंबा.